नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
हातनूरमधील सर्व शैक्षणिक संकुलांना ग्रामपंचायतीने निधी द्यावा, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष आप्पा पाटील. जिल्हा परिषद शाळा हातनूर, सर्व अंगणवाड्या, जिल्हा परिषद शाळा पाटील मळा, उज्ज्वल विद्यामंदिर हातनूर या सर्व शैक्षणिक संकुलांचे काम बौद्धिक, शारीरिक व सहशालेय उपक्रमामध्ये खूप चांगले असून गावाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी व भावी सुजाण नागरिक घडण्यासाठी ग्रामपंचायतीने सर्व शैक्षणिक संकुलांना आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा, असे आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष आप्पा पाटील यांनी केले. शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात हातनूर येथे संपन्न झाला. ध्वजपूजन व ध्वजारोहण विद्यमान सरपंच सौ जयश्री नामदेव माने यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमासाठी उपसरपंच सुरेश बापू पाटील, सर्व सदस्य ग्रामपंचायत हातनूर, विकास सोसायटी चेअरमन, सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, सर्व शैक्षणिक संस्थांचे मुख्याध्यापक, शिक्षक कर्मचारी, अंगणवाडी कर्मचारी भगिनी, सर्व आजी माजी सैनिक, पालक, ग्रामस्थ, विविध कार्यालयाचे कर्मचारी, अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व शाळांचे विद्यार्थ्यांची भाषणे, कारगिलचे युद्धभूमीवर समूहगीत, उज्ज्वल विद्यामंदिरचे झांज पथक, जिल्हा परिषद शाळा हातनूर विद्यार्थ्यांचे मानवी मनोरे, देशभक्तीपर गीतावरील समूह नृत्ये, प्रबोधनपर नाटिका असा भरगच्च कार्यक्रम पार पडला. यावेळी सर्व शाळेतील गुणवत्ताधारक क्रीडा स्पर्धातील सहभाग व क्रमांकाबद्दल विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर शेतीमध्ये जास्त उत्पन्न काढणारे काही शेतकऱ्यांचा, शाळेला मदत करणारे पालकांचा यथायोग्य सत्कार करण्यात आला. सालाबादप्रमाणे किल्ला स्पर्धेमध्ये क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना ग्रामपंचायत सदस्य विश्वास अण्णा पाटील यांच्याकडून शिल्ड व प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. यावेळी हातनूरचे सुपुत्र कर्नाटका हायस्कूल चेंबूरचे राज्यस्तरीय गुरु द्रोणाचार्य आदर्श शिक्षक पुरस्कार व कर्मवीर भाऊराव पाटील शिक्षकरत्न पुरस्कार प्राप्त गजानन पाटील सर यांचा पुरस्काराबाबत दरवर्षी विद्यार्थ्यांना खाऊ देणारे मच्छिंद्र नाना पाटील यांच्या हस्ते व अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष यांच्या हस्ते महाराष्ट्र युवारत्न व महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त sangli जिल्हा महाराष्ट्र शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल शशिकांत पाटील सर यांचा ज्येष्ठ नेते स्वामी रामानंद भारती सुतगिरणीचे संचालक आत्माराम तात्या पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच उत्कृष्ट अभियंता पुरस्काराबद्दल निखिल पाटील यांचा माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष आप्पा पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्षाध्यक्ष जगदीश पाटील, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील, ग्रामपंचायत सदस्य विश्वास अण्णा पाटील, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आरती पाटील व चंदना लोखंडे उपस्थित होत्या. यावेळी मोहन अण्णा पाटील, रावसाहेब भाऊ पाटील, अर्जुन दादा पाटील, सर्व संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, नागरिक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मच्छिंद्र नाना पाटील यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता झाली. sangli जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.